पेठवडगाव नगरपालिकेच्या मंगलधाम इमारतीच्या पिछाडीस असणारी 3 घरं नगरपालिकेनं जमीनदोस्त केली आहेत. या दरम्यान कोर्टाचा स्थगिती आदेश लागू झाला, पण तोपर्यंत ही घरं जमीनदोस्त झाली होती. दरम्यान कारवाईला विरोध करणाऱ्या महिलांना मुख्याधिकाऱ्यांनी शिवीगाळ करत अपमानास्पद वागणूक दिल्याची तक्रार महिलांनी केली आहे. तर नगरपालिकेच्या भूमिकेचा बंडखोर सेनेच्या वतीनं निषेध करून आंदोलनाचा इशारा दिलाय. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या नगरपालिकेच्या वतीनं नगरपालिकेची नवीन वास्तू बांधण्यात येणार आहे. त्यासाठी मंगलधाम इमारतीसह त्या शेजारील घरं, दुकानं पाडण्यात येत आहेत. या इमारतीच्या पिछाडीस परशुराम गणपती निकम, दिलीप लक्ष्मण चव्हाण आणि रवींद्र साठे यांची गेल्या 50 वर्षांपासून घरं आहेत. त्यांनी नियमितपणे घरफाळापट्टी, पाणीपट्टी भरलेली आहे. पण नगरपालिकेनं नवीन इमारत बांधकामासाठी ही घरं काढून घेण्याची नोटीस लागू केली होती. पण प्रथम पुनर्वसन करा, त्यानंतर घर खाली करतो अशी भूमिका या कुटुंबांनी घेतली होती. पण नगरपालिका प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष करत जेसीबीच्या साहाय्यानं घरं पाडली. तर या कारवाईला विरोध करणाऱ्या महिलांना मुख्याधिकाऱ्यांनी शिवीगाळ करत त्यांची मागणी फेटाळून लावली आणि घरं जमीनदोस्त करण्याचा आदेश दिला. या पार्श्वभूमीवर बंडखोर सेनेच्या वतीनं मुख्याधिकाऱ्यांचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. या प्रकरणी 30 एप्रिल नंतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवाजीराव आवळे यांनी दिलाय.
की सदर जी घरं आहेत ते सिटी सर्वे नंबर 518 मध्ये येतात. नगरपालिकेची इमारतीचं जे काम होणार आहे ते 520 मध्ये होणार आहे. मग 520 मध्ये होणार असताना मधनं 25 फुटाचा रस्ता जाणार असताना 518 मधलं त्यांना का पाडायचं आहे हा पहिला मुद्दा आहे. बरं ठीक आहे, पाडायचं असेल तर कोणत्या आधारे पाडायचं आहे, त्याच्यासाठी कुणाकडून तिने कलेक्टर साहेबांच्याकडून आदेश घेतलाय का? बरं, नगरपालिका किती स्क्वेअर फूट बांधकाम त्या ठिकाणी होणार आहे, किती चौरस मीटरमध्ये त्याचं बांधकाम होणार आहे, किती गुंठ्यामध्ये बांधकाम होणार आहे, याचा कसलाही बोर्ड अजूनपर्यंत मुख्याधिकारी साहेबांनी वडगाव नगरपालिकेच्या चौकात लावायला पाहिजे, तो काही लावलेला नाही.
यावेळी निलेश मोहिते, रवींद्र माळी, अर्जुन वाघमारे, विशाल सौंदडे, अनिकेत भोरे, सुनीता नाईक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.